नमस्कार भक्तो, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री स्वामी समर्थ. भक्तो, जे लोक साधनासुद्धा करत नाहीत, जे लोक संकल्प करून पूजापाठ करत नाहीत आणि केवळ फक्त सकाळी किंवा सायंकाळी किंवा मग या दोन्ही वेळेत अथवा कोणत्याही एका वेळेस ते कोणते मंत्र घेतात आणि निरंतर त्या मंत्राचा जप करत राहतात, मग भलेही ते केवळ एक माळसुद्धा जप का ना करो, परंतु ते जेव्हा त्या मंत्राचा जप निरंतर करत राहतात तर त्यांच्या जीवनामध्येही खूप साऱ्या काही अशा घटना घडून येतात ज्या तुम्हाला आश्चर्यचकित करू शकतात. काही लोक असे बोलतात की आम्ही जर काही साधना करू तरच आम्हाला काही गोष्टींची प्राप्ती होईल. काही लोक असेही बोलतात की आम्ही ब्रह्मचर्याचे पालन करू तेव्हाच आम्हाला काही गोष्टी प्राप्त होतील. मग भलेही ती कोणती शक्ती असो, कोणत्या भौतिक वस्तूंची प्राप्ती असो किंवा मग काहीतरी कोणत्या इच्छेची पूर्ती असो. परंतु बघतो बऱ्याच ठिकाणांवर आणि आम्ही या गोष्टींची जाणीव करून घेतलेली आहे की जेव्हा तुम्ही बिना संकल्प केल्याशिवाय, बिना ब्रह्मचर्याशिवाय काही न करता केवळ मात्र आपल्या मनापासून आपल्या पूर्ण दृढ इच्छेने आपल्या इष्टदेवतेचे कोणते मंत्र घेता आणि माळ घेऊन त्या मंत्राचा जप करण्यास सुरुवात करता योग्य आसनावर बसून सकाळी किंवा मग सायंकाळी, तर तुमच्या जीवनामध्ये खूप साऱ्या गोष्टींच्या बाबी घडून येण्यास सुरुवात होऊन जाते ज्यांच्या बाबतीत तुम्हाला माहीत नाहीये. मी तुम्हाला सांगतो की जेव्हा तुम्ही अशा प्रकारे एक प्रकारच्या मंत्राचा निरंतर जप करत राहता, करत राहता, तर एक वेळ अशी येते जेव्हा ते मंत्र जे आहे ते जागृतीच्या अवस्थेमध्ये येते. आणि जेव्हा ते मंत्र जागृतीच्या अवस्थेमध्ये येते, कारण की बघतो एक तर तुम्ही असे करू शकता की पूर्ण संकल्पासोबत त्या मंत्राचे तर्पण करा, हवन करा, मार्गन करा, तेव्हा ते मंत्र जागृत होते. किंवा मग तुम्ही केवळ निरंतर मंत्र जप करत राहा, निरंतर मंत्राचा जप करत राहा, जे दशांश हवनाचे असते, दशांश मार्गनाचे असते, दशांश तर्पणाचे असते, तेवढ्या संख्येमध्ये जेव्हा तुम्ही मंत्र जप करता तर ते मंत्र आपला प्रभाव दाखवण्यास सुरुवात करते. आणि ते मंत्र जेव्हा तुम्ही जपण्यास सुरुवात करता तेव्हा एक काळ असा येतो, तुमची जी वाणी आहे ती सिद्ध होऊन जाते, तुमची वाणी सिद्ध होते, तुमच्या मनामध्ये नवनवीन विचार उत्पन्न होण्यास सुरुवात होते. तुम्ही जो काही विचार करता त्या गोष्टींच्या ज्या बाबी आहेत त्या प्रॅक्टिकली तुमच्या जीवनामध्ये घडून येण्यास सुरुवात होते. त्या घटना प्रत्यक्षात तुमच्यासोबत घडण्यास सुरुवात होऊन जाते आणि तुम्ही ज्या पण गोष्टींचा विचार करता त्या त्या गोष्टी, वस्तू तुम्हाला प्राप्त होण्यास सुरुवात होऊन जाते. बघतो असे खूप साऱ्या लोकांचे अनुभव माझ्याकडे ईमेलच्या माध्यमातून आलेले आहे, जे आपले Bhaktit shakti चॅनल आहे या चॅनलच्या ईमेलच्या माध्यमातून बरीच अशी लोकं आहेत ज्यांनी अशा प्रकारचे वास्तविक अनुभव माझ्यासोबत शेअर केलेले आहेत. आणि बघतो ही सत्यता आहे की जेव्हा तुम्ही अशा प्रकारे कोणत्याही मंत्राचा जप करीत राहता तर तुम्हाला खूप काही अनुभव येऊ लागतात, खूप साऱ्या गोष्टी तुमच्यासोबत घडू लागतात. जसे की तुमचे कामधंदे खुलू लागतात, तुम्हाला नवनवीन मार्ग सापडण्यास सुरुवात होऊन जाते आणि तुम्हाला माहीतसुद्धा पडत नाही की तुमच्यासोबत असे का घडत आहे. कारण की जेव्हा तुम्ही त्या देवतेचे मंत्र जप करू लागता तर त्या मंत्राचा प्रभाव हा होतो की तुमची जी वाणी आहे ती सिद्ध होते.
तर ते विचार तुमच्या मनामध्ये रुजवू लागतात, ते विचार तुमच्या मनामध्ये येऊ लागतात, जे की त्या देवतेशी जोडलेले असतात. त्यांच्या जागृत ऊर्जेद्वारे ते विचार तुमच्या मनामध्ये येऊ लागतात, ज्याने नवीन कामांकडे तुमचे मन लागते. तुमची जी अडकलेली कामे आहेत त्यांच्याकडे तुमचे मन लागू लागते. तुम्ही योग्य व अचूक निर्णय घेऊ लागता आणि तुम्ही घेतलेल्या त्या निर्णयांमध्ये तुम्हाला हमखास यश प्राप्ती मिळू लागते. आणि बघतो अधिकाधिक जे लोक आहेत ते यासाठीच बर्बाद झालेले असतात, यासाठीच ते गरीब राहतात, यामुळेच त्यांची कामे बनत नाही, त्यांच्या इच्छा पूर्ण होत नाही, कारण की तुम्ही योग्य व अचूक निर्णय घेऊ शकत नाही. जीवनामध्ये योग्य निर्णय घेण्याची जी शक्ती आहे, क्षमता आहे, ती जे हे तुमचे मंत्र आहे ते तुम्हाला प्रदान करत असते, तुमच्यात संचारित करत असते. आता जेव्हा तुम्ही त्या मंत्राचा निरंतर जप करत राहता तर त्याची सिद्धी प्राप्ती झालेली ऊर्जा तुमच्या आतमध्ये एवढी शक्ती भरून देते, तिची ऊर्जा तुमच्या आतमध्ये एवढी आत्मनिर्भरता निर्माण करते की तुम्ही कोणत्याही कार्यासाठी आपला अचूक व योग्य निर्णय तुरंत घेऊ शकता आणि तो अगदी सिद्धही होतो, तुम्हाला यश प्राप्त करून देतो. जसे की तुम्हाला कशामध्ये नुकसान होईल, कशामध्ये फायदा होईल, तुम्ही कुठे गेले पाहिजे, कुठे जाता कामा नये, काय केले पाहिजे, काय करता कामा नये. तर बघतो जी बरकत येते, जसे की आपण बोलतो की कुणाचा तरी कामधंदा बरा चालू लागलेला आहे, तर तिथे होते काय की ते जे मंत्र आहे ते हेच कार्य करते की तुमच्या मनामध्ये नवनवीन विचारांना उत्पन्न करते, नवनवीन काम करण्यासाठी तुमचे जे मन आहे त्यास एकाग्रचित्त करत असते. नवनवीन ठिकाणांच्या जागी जाण्यासाठी ते मंत्र तुमच्या शक्ती, तुमच्या मनाला एकाग्रचित्त करू लागते की तुम्ही त्या ठिकाणी जावे, तुमच्या मनाला त्या कार्यांमध्ये लावत जाते, ज्यामुळे त्या कामाला पूर्णतः एकाग्रचित्ताने पूर्ण करू लागता आणि यश प्राप्त करता. तर तुम्ही हे इच्छिताय की असे तुमच्याही जीवनामध्ये व्हावे, तर कोणते एक मंत्र तुम्ही घ्या. मग भले तुम्ही महादेव शिवशंकरांचे मंत्र घ्या, देवी दुर्गा मातेचे घ्या, श्री गुरुदेव दत्तांचे घ्या, श्री स्वामी समर्थांचे किंवा मग श्री हनुमान महाराज असोत, श्री हरी विष्णू भगवान असोत, असे कोणते मंत्र तुम्ही घ्या. आणि गरजेचे नाही की काही कोणते शाबरी मंत्रच असावे असे काहीच नाही. तुम्ही वैदिक मंत्राची निवड करू शकता आणि निरंतर, मग भले तुम्ही सकाळी किंवा सायंकाळी फक्त आणि फक्त केवळ एकच माळ जप करण्याचा तुम्ही नियम बनवा की एक माळ मंत्र जप तुम्हाला न चुकता करायचाच आहे. मग तो सकाळी असो किंवा सायंकाळी, कोणत्याही वेळी तुमच्या सवडीनुसार करा. आणि जेव्हा तुम्ही दररोज निरंतर एक माळ जप करू लागाल, कोणतेही नियम अटी ब्रह्मचर्य न पाळता तुम्हाला आधी केवळ एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहे. आणि जर तुम्ही असे निरंतर सुरू ठेवता तर तुम्हीच पाहाल की तुम्हाला 21 दिवसांच्या नंतर, एक महिन्यानंतर तुम्हाला आपोआपच फरक दिसून येण्यास सुरुवात होऊन जाईल.
की तुमच्या जीवनामध्ये खूप साऱ्या काही अशा घटना घडून येण्यास सुरुवात झालेली आहे की काही अशी कामे आहेत ज्यांचा तुम्ही कधी विचारसुद्धा केला नसेल की असे काही घडून येऊ सुद्धा शकते, की तुमचे काही असे काम बनूनही जाते ज्याला पाहून तुम्हाला ते एखाद्या स्वप्नाप्रमाणे वाटू लागते. तर अशी कार्ये तुमची बनू लागतात. जसे की काही लोकांना मुलीसाठी मागणे येत नव्हते किंवा कोणाचे घर बनत नाहीये किंवा कुठे पैसे अडकलेले आहे तो देत नाहीये, तर अशी कित्येक प्रकारची जी कार्य आहे ती त्या मंत्राद्वारे पूर्ण होऊ लागतात, त्या शक्तीच्या द्वारे पूर्णत्वास जाऊ लागतात. आणि ही शक्ती कशी कार्य करते? ही शक्ती तुमच्या विचारांवर कार्य करते की तुम्ही ज्या पण विषयांच्या बाबतीत विचार करत राहता, चिंतेत राहता, तेव्हा हे जे मंत्र आहे, ही जी ऊर्जा आहे ती तुमच्या त्या कार्यांना बनवण्यास सुरुवात करते, त्यांना पूर्ण करण्यामध्ये कामी लागते. तर जर तुम्ही साधनाही करू इच्छित नाही हा आणि केवळ फक्त तुम्ही मंत्राचा जप करता तेव्हा सुद्धा तुम्हाला तेच फळ प्राप्त होते जे फळ लोकांना एखाद्या साधनेच्या, पूजापाठच्या, अनुष्ठानांच्या माध्यमातून प्राप्त होत असते. तर तुम्ही निरंतर कोणत्या तरी मंत्राचा जप करण्यास सुरुवात करा आणि केवळ निरंतर व नियमितपणे मंत्राचा जप कराल तरच तुम्हाला त्या गोष्टी, त्या वस्तू प्राप्त होतील, अन्यथा होणार नाही, हे ध्यानात असू द्या. त्यामुळे जर तुम्हाला कृपा प्राप्त करून घ्यायची असेल तर तुम्ही निरंतर एकाच मंत्राचा जप करा. जेव्हा तुम्ही ते मंत्र निरंतर बोलण्यास सुरुवात कराल तेव्हा तुमच्या जीवनात एक काळ असाही येईल तेव्हा ते मंत्र तुमच्यात रटले जाईल. जेव्हा तुम्ही चालत असाल तेव्हा ते मंत्र आपोआपच तुमच्या मनामध्ये गुणगुणत राहील. जेव्हा तुम्ही काही कार्य करत असाल तेव्हा सुद्धा ते मंत्र तुमच्या मनामध्ये सुरूच राहील. आणि तेव्हा ती अवस्था अशी येते जेव्हा ते जे मंत्र आहे ते सिद्धिप्राप्तीकडे वळू लागते. आणि जेव्हा मंत्र सिद्धिप्राप्तीकडे वळते तेव्हा ते मंत्र सिद्ध झाल्यानंतर तुमची सर्व कार्य करू लागते. मग जेव्हा तुम्ही काही विचार करता, काही बोलता तर ते सर्व काही प्रत्यक्षात संपन्न होऊ लागते. त्यामुळे भक्तो, या प्रयोगाला जरूर आत्मसात करा. कोणतेही एक मंत्र घेऊन त्या मंत्राचा निरंतर तुम्ही जप करत राहा. तुम्हाला 20 ते 21 दिवसांच्या आतमध्ये या प्रयोगाचा शाश्वत व सिद्धदायी प्रभाव खूपच लवकर पाहण्यास मिळेल. पण इथे मी निरंतर जपाची बाब बोलत आहे, बिना काही केल्याशिवाय, कोणताही संकल्प न घेता आणि बिना ब्रह्मचर्य पाळता. अशा प्रकारे तुम्ही मंत्राचा जप करण्यास सुरुवात करता तर तुम्हाला जे पाहिजे ते अवश्य मिळेल. तुम्हाला निश्चितच फळप्राप्ती होत राहील. बाकी मला आशा आहे की ही माहिती तुम्हाला नक्कीच पसंत आली असेल. तुमचे मौल्यवान विचार मला कमेंट्स करून जरूर कळवा. खूप खूप धन्यवाद.